हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. Okay, so मी आहे अबोली. ड्रीम लाईफमध्ये तुमचं नेहमी छान असं स्वागत करत असते. व्हिडिओज बनवता बनवता मला एक लक्षात आलं आहे की ॲक्च्युली मला मागच्याच वर्षी, म्हणजे खूप दिवसांपूर्वीच मला तुमच्याशी एक व्लॉग शेअर करायचा होता. बट कसं असतं ना, प्रत्येक गोष्टीची एक वेळ यावी लागते आणि तेव्हाच ते व्लॉग शेअर केलेले चांगले. तर माझ्या जुन्या चॅनलवरचा एक 31stचा व्लॉग आहे. मग मी ठरवलं होतं की मी तो 31stलाच तुमच्याशी शेअर करेल. म्हणजे तुम्हाला मी सांगणारच होते की तो आधीचा म्हणजे लास्ट इयरचा ब्लॉग आहे, 2021चा, म्हणजे 21 एंडिंग 22 स्टार्टिंगचा तो ब्लॉग आहे. आणि यावर्षी कारण की मी खोपोलीला होते त्यामुळे आम्हाला इकडे 31st साजरी करायची होती. ज्याप्रमाणे आम्ही तुम्ही जे आत्ता बघाल ना व्हिडिओ त्याप्रमाणे केली, तशी यावर्षीसुद्धा करायची होती. बट ते काही झालं नाही कारण आम्ही दोघी तिकडे होतो. म्हणजे सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही नव्हते म्हणून आम्ही नाही केलं असं. सो पण तुम्ही तर तो ब्लॉग बघितलेला नाही आहे ना या चॅनलवर, तर म्हटलं तो अपलोड करते. आणि आता बरेचसे माझे जुने म्हणजे त्या चॅनलचे सबस्क्रायबरसुद्धा इकडे आलेले आहेत. So thank you very much. आणि तर त्यांनी बघितलेला आहे, सो पुन्हा एकदा बघितला तरी काही हरकत नाही. तो जो ब्लॉग आहे ना तो म्हणजे मी चांगले चांगलेच ब्लॉग त्या चॅनलचे इकडे शेअर करते, कारण तेवढाच तो मजा मस्ती आणि धमाल केलेला आहे आम्ही त्या ब्लॉगमध्ये किंवा 31stच्या पार्टीमध्ये. सो नक्की तुम्हाला हा ब्लॉग बघायलाच हवा. सो पुढे मी आता तो अटॅच करते, सो एन्जॉय करा. चॅनलला जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपलं चॅनल असंच मोठं होऊ द्या, वाढू द्या अजून सबस्क्रायबर्स. आणि हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करून जा, ओके. आणि एक छोटीशी छानशी कमेंट करा, म्हणजे मला कळेल की कोण कोण आपले ब्लॉग्स बघतंय. चला आता आपण एन्जॉय करू 31stची पार्टी
सेलिब्रेशन स्टार्ट.
इथे काकांनी मस्त बिर्याणीची स्टार्टिंग केलेली आहे.
हिंदी. आम्ही सर्व.
तुला ठाऊक आहे मला हवाय काय, तुला पाहून बघतोय.
घंटी वाजली, शिटी वाजली ते, सॉरी.
मी बाबूराव बोलतो. नाही.
तुला खायचंय? जेवतो गुरु, खातो.
ए मामी.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर हा आहे आपला वर्षाचा शेवटचा ब्लॉग आणि सुरुवात झालेली आहे. आमच्याकडे पार्टी आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये. सो अजून मी काही रेडी झालेली नाही, बट आत्ताच मी माझ्या फ्रेंडकडे जाऊन थोडंसं केसांना स्ट्रेटनिंग करून आलेली आहे. कशी दिसते मी? आणि आमच्याकडे आलेले आहेत आमचे काका, आत्या. सो <laughs> ते करता आहेत बिर्याणीची तयारी. तुम्ही पाहू शकता इकडे मस्तपैकी चूल मांडलेली आहे. मी तुम्हाला त्यांची ओळख करून देते. इकडे लावलेली मस्त चूल. या आहेत आमच्या आत्या, ज्यांना मी पिंका आत्या म्हणतो. सगळ्यात छोट्या आत्या आमच्या, आमच्या मम्मीजींच्या बहीण, सगळ्यात छोटी लहान बहीण. आणि हे त्यांचे मिस्टर, आमचे काका अजय काळे. <laughs> तर हे बनवणार आहेत मस्तपैकी बिर्याणी. कोणती बिर्याणी बनवत आहे आज? दम बिर्याणी. ओके. सो आमच्याकडे 15-20 जणांचा आज स्वयंपाक होणार आहे.
पुरेल का अजून लागतात लाकडं?
तर हा आहे त्यांचा मुलगा. हाय, हॅलो हर्षल, नाही काय हर्षवर्धन. आणि ही श्रावणी. आमच्या बाबांची जोरात तयारी आहे, डाय बी लावून आलेले आहेत. <laughs>
माझी तयारी नाही झालेली आहे.
हां, आमची तयारी अजून व्हायची आहे. इकडे स्वराची पण तयारी अजून बाकी आहे, माझी पण बाकी आहे. But celebration start. आता मी बनवले चहा आणि सगळ्यांसाठी घेऊन जाते पहिले. अजून बरेचसे लोक येणार आहेत, बट आधी जे आलेले आहेत त्यांच्यासाठी, कारण त्यांनी चालू केलेला आहे स्वयंपाक वगैरे आणि त्यांच्याकडून आम्हाला पार्टी आहे आज. जोरात जोरात. काय व्हिडिओ नका. ओके फ्रेंड्स, पार्टी मोड तर ऑन झालेला आहे. बारीक बारीक तुम्हाला जर स्लोमध्ये गाणे ऐकायला येत असेल बॅकग्राऊंडला, मी आत्ताच सगळं सेटअप करून दिलेलं आहे. दम लागला, सारखं काही ना काही काम चालू आहे. सो आता करते, रेडी होते पटकन. चलो. सो मी रेडी झालेली आहे आणि हा आहे माझा आजचा लुक. कशी दिसतीये कमेंट करून सांगा. आता मी पटकन जाते खाली, खाली सगळे आलेले आहेत या पार्टीला पटकन. इथे चालू आहे आमच्या चिंटीची तयारी. हॅलो कर.
हॅलो हाय.
ना करायचं
नाही.
हा तर त्यांना ऐकत असेल.
अश्विनी मामी आली बोल. गुरु आलाय. धर जरा.
दोन आजींनी चॉकलेट आणलेले आहेत असं म्हण. सांग सांग.
बोल
एक चप्पल
दोन आजींनी चॉकलेट आणलेले आहे सर्वांसाठी. सर्वांनी चॉकलेटचा लाभ घ्यावा.
दिदू सर इकडे, दिदू इकडे सर.
आम्ही तयारी करून शिळ्या जातो.
बस.
इथं तोंडात नको घालू, तोंडात नको घालू, लांबून बोलायचं. मी अशी लांबून बोलते तसं. शुभम मामाचं स्वागत करण्यात येत आहे अन्वीकडून.
मनूचं पण कर.
मनूचं देखील स्वागत. मनू तो नाही बोलत.
गुरु हॅलो बोल. हॅलो. नाही नाही, इथे चालू आहे जोरात काम. तर या आहेत माझ्या जाऊबाई अश्विनी दोंदे आणि या प्रतिलिपीवर छान असा लेख लिहितात. सो प्लीज तुम्ही जाऊन पहा. तुमच्या त्याच्या चॅनलचं नाव काय? अश्विनी दोंदे.
अश्विनी दोंदे.
प्रतिलिपीवर छान स्टोरीज लिहितात त्या मराठीमध्ये. सो प्लीज तुम्ही तेही जाऊन फॉलो करा त्यांना.
हे धरा चौघी जणी आपण.
ओके. या आमच्या मामी आणि या आहेत आमच्या ननंदबाई जुईली मोरे.
खायचं का?
<laughs> सो इथे आमचं जोराजोरात काम चालू आहे. चांगला कांदा कापा बरं का. आणि मामी वाटतायत आम्हाला न उरलेले वेफर्स.
ए बाई, उरलेलं मलाच भेटतं उरलेलं.
खाऊ घाला मला, चला पटकन खाऊ घाला, पटकन खाऊ घाला पटकन. एवढे नको.
काय?
हा.
आपल्याला सगळ्यांना एक गेम खेळायचा आहे. आम्ही काही चिठ्ठ्या काढलेल्या आहेत, चिठ्ठ्या केलेल्या आहेत. तर आपल्याला सगळ्यांना गेम खेळायचा आहे. तर सगळ्यांनी रॅन्डम टीम बनवून घेऊया आपण. दोन टीम बनवू. आणि तर ए टीमनी एक चिठ्ठी काढायची आहे. त्यावर त्या चिठ्ठीवर पिक्चरचं नाव लिहिलेलं आहे. कुणी एकाने येऊन त्या पिक्चरचं जी ऍक्टिंग आहे, पिक्चरचं नाव ते मूक भाषेत करून दाखवायचं आहे आणि त्यांच्या टीमने ओळखायचं ते. त्यांनी जर ते ओळखलं तर त्यांना 1 पॉईंट, आणि जर त्यांना ते ओळखता नाही आलं तर आणि दुसऱ्यांनी जर ओळखलं तर समोरच्या टीमला 2 पॉईंट देण्यात येतील.
हा असंच आहे, असंच आहे, असंच.
टीम मध्ये एक पीस जास्त द्या.
हा, चालेल. बिर्याणीतलं एक पीस एक्स्ट्रा देऊ.
जास्त.
हा, तर ए टीम कडनं कोण येणार आहे? चलो अश्विनी, चला.
ए टीम आहे का? हा, ए टीम.
नको ए टीम, ए आधी हा हा इथे.
तिकडं तिकडं इकडं इकडे, इधर इधर जाओ.
मराठी.
काय काय अगं, आम्हाला आम्हाला
बा बा बा. बी टीमला 2 पॉइंट.
हिंदी हिंदी.
ओके, आता हे ओळखणार आहेत ना?
हिंदी. आम्ही सर्व आमच्याकडून.
अभिनंदन करायचंय. मग अभिनंदन करायचं तर त्याच्यासाठी गाणं म्हणायचं सगळ्यांनी असं.
सगळ्यांनी.
जरा ऍक्शन वगैरे घेऊन.
हो.
टुलल्ला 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 लल्ला टुलल्ला टुलल्ला लल्ला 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 लल्ला. अभिनंदन.
ला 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 ला. अभिनंदन.
गाणं आहे का? टिरिंग टिरिंग टिंग टिंग ते नाही.
मी बाबूराव बोलतोय.
घे ना.
मराठी का हिंदी?
हा, मराठी. ओके. फोन फोन लावला असं.
असेल कुठं इथं बाबाच्या तिथं.
घंटी वाजली, शिट्टी वाजली ते, सॉरी.
मी बाबूराव बोलतो. नाही. पांडू हवालदार. कोण वाटतंय टुरू टुरू? हा बरोबर, हा बरोबर.
हॅलो, लक्ष द्या एक मिनिट.
काका, मराठी का हिंदी सांगा ना.
इंग्लिश.
इंग्लिश.
इंग्लिश बोलतो.
बोबडी वळाली हा गेम आपण खेळणार. ओके, आपण एक रॅन्डम कोणता पण शब्द देऊ आणि त्या थांबा, हा.
गाणं गाणं हा.
त्यावर गाणं देणार तुम्हाला एक आणि शब्द देणार. त्या शब्दांनी तुम्हाला गाणं बोलायचं.
गाणं बोलायचंय हा.
लाईक आता
एक शब्द नाही. आता लुंगी सुंगी हा शब्द आहे, लुंगी सुंगी. मग तो लुंगी सुंगी हा शब्द आहे हा. तर त्या एक गाणं, त्या गाण्यामध्ये हा शब्दच बोलायचा सगळा.
कोण येणार आहे पहिले? जा स्वरा सांगेल गाणं आणि तो शब्द.
कोण येत आहे? पिंका ताईलाच घ्या पहिले.
हा शब्द सूट होतो.
हा, जा जा जा, आजीला दे.
इकडे ये तू, कानात सांगायचं.
तुझ्या कानात सांगणार आहे.
आणि कोणी पण ओळखू शकतं ते टीम
टीम नाही, कोणी
किमती नाही, टीम नाही, काही नाही, काही नाही.
बरं, सगळ्यांना कसं वाटतं आपला प्रोग्राम?
एकदम भारी, लय भारी,
लय भारी, लय भारी.
असं नाही, फक्त तू तू दादा करा.
हे फान बांब गंगू तारुण तुझं बेफान, बरोबर न तुझं बे तुला ठाऊक आहे, मला हवा आहे काय? तुला पाहून बघतोय.
काका बाका काका.
काका काका नंतर बोला बाका. काय?
तुला खायचंय? जेवतो गुरु खायचं?
पीस जास्त टाकतील ते आता.
खा रे.
देऊन टाकलं.
गुरुम गुरुम लावा म्हणा ते चांगलं नाचतात.
करता हो तुम्ही इतकी घाई. आहे घरचा कारखाना, पगार नोकर नाही.
तर मग फ्रेंड्स, इथे तुम्ही पाहताय की आम्ही किती जास्त धमाल मस्ती केलेली आहे आणि हसून हसून आमचं पोट दुखलेलं आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओ पाहून तुमचंसुद्धा हसून हसून पोट दुखणार आहे, I am sure, guaranteed मी सांगते. बट आम्ही आत्ता घेतलेला आहे ब्रेक, कार्यक्रम अजून बाकी आहे, पण बिर्याणीला मस्त दम लागलेला आहे आणि सुवास खमंग असा सुटलेला आहे घरभर. तर आत्ता आम्ही ब्रेक घेतलेला आहे जेवणाचा. सो जेवण करणार आहोत. आता ऑलमोस्ट 10:30 11 वाजलेले आहेत, 1 तास बाकी आहे आपल्याकडे अजून न्यू इयरसाठी. सो इथे तुम्ही पाहू शकता छान अशी बिर्याणी आणि सगळे आता पहिले बच्चे कंपनी जेवायला बसलेली आहे. आता मी त्यांना विचारते की बिर्याणी कशी झालेली आहे. एक नंबर झालेली आहे हे मी तुम्हाला आधीच सांगते, बट यांच्याकडून सुद्धा आपण ऐकूया. खाल्ली का बिर्याणी? खाल्ली? कशी झाली आहे? मस्त, एक नंबर, लय भारी. <laughs> दक्ष, कशी झाली बिर्याणी? तू मस्त ना बिर्याणी? सार्थक एक नंबर. पण नाही, काय नाही, टेस्टी झाले म्हणून ना, मस्त गरमागरम भारी, सगळ्यांना आवडली. हां, काढला फोटो ना? Good good. आमच्या काकांचे मनापासून धन्यवाद. <laughs> मग फ्रेंड्स, सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि आता आम्ही दोघी जाऊ बाई जोरात, आम्ही दोघी आता जेवण करतोय, बिर्याणीवर ताव मारतोय फस्त. या जेवायला चला. तर जेवण घेते आणि नंतर पुन्हा दाखवते तुम्हाला काय धमाल मस्ती होणार आहे ती. चल.
मेरे सपनों की
थांबा थांबा थांबा, आता आता.
आई रुत मस्त, सपनों की रानी कब आएगी, आई रुत मस्तानी कब आएगी, की गलियां बागों की।
आता चटणी खाज यायला लागली मला सारखी.
मी आले, निघाले, सजले फुलले फुलपाखरू झाले, वेग पंखांना आला आलया लकेरी घेतली भरारी, दुकानावरी भेबान मी झाले, मी आले.
ए, सगळ्यांनी हॅपी न्यू इयर. थांबा ना.
हॅपी न्यू इयर करा, हॅपी न्यू इयर करा, happy new year, happy new year, happy new year, happy new year, happy new year तर करा.
ए, मामीच्या डब्यात टाकून देते.
Happy new year, happy new year. Anu, happy new year कर.
दीदी.
Happy new year सर्वांना, हॅपी न्यू इयर. भेटूया पुढच्या वर्षी.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या लाडक्या वहिनी अबोली यांच्याकडनं आणि त्यांच्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप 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 प्रेम द्या आमच्या अबोली वहिनींना.
पसरवा सगळीकडे, पसरवा.
सगळीकडे पसरलं पाहिजे असं प्रेम. <laughs> Thank you, happy new year.
new यार. चला चला चला, कोणाला काय बोलायचंय का? इकडे शेकोटी चालू आहे. काका बोला काही.
हॅपी न्यू इयर सर्वांना, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
झालं. ओके, इकडं happy new year, happy new year.
थांबा ना.
हाय नाही दिसत नाही तुम्ही नीट. हा, हॅपी न्यू इयर, हॅपी.
सर्वांना खूप खूप
हॅपी न्यू इयर करा. चलो.
Hello everyone.
सबस्क्रायबरला.
Retake, take two. Hello everyone. Happy New Year. Have a wonderful year ahead. Please like and subscribe the channel. Thank you.
Thank you. चला, happy
Happy New Year. Bye bye. आता भेटूया पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, सगळ्यांना पुढच्या वर्षी.
पुण्याची रात आज आली घरात, कधी कवा कसं कुठं जीव झाला येडा, पिसातच नाही भरवसा तो राखी मर्जी तुमच्या जोडीला मी आले, फिरतीच्या या रंगीराया चिंबोली झाले, नवे स्वरात तरी येड काही मला भेटू कवा तरी सजना, मला जाऊ दे ना घरी, वाजले की बारा, मला जाऊ दे ना घरी, आता वाजले की बारा, मला जाऊ दे ना घरी, आता वाजले की बारा, मला जाऊ दे ना घरी.
चलो, सगळ्यांना हॅपी न्यू इयर पुन्हा एकदा. आता आम्ही आमचा कार्यक्रम संपवतोय. Tata, bye bye, good night. भेटूया पुढच्या वर्षी. बाय बाय करा सगळे. चला, bye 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 bye, good night, good night, bye bye, happy new year सगळ्यांना. Bye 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 bye.